नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipe. तर आज मी तुम्हाला छान असं अगदी सोप्या पद्धतीने व तेवढेच चविष्ट असं बोंबीलची रस्सा भाजी कशी करायची याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करू. तर इथे बोंबील मी छान असे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर आपल्याला ते आता पहिल्यांदा धुवून घ्यायचे आहेत. तर ते धुण्यासाठी ते थोडंसं ज्वारीचं पीठ वापरायचं, म्हणजे त्याचा जो काही वास असेल तर तो आपण ज्वारीच्या पिठाने धुल्यामुळे निघून जातो. तर छान असे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. त्यानंतर लोखंडाच्या कढईमध्ये मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आता आपल्याला हे बोंबील छान असे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. लोखंडाच्या कढईमध्ये जर तुम्ही ही भाजी केली तर खायला तेवढीच खूप छान अशी लागते व आपल्या रेग्युलर भाजीपेक्षा लोखंडाच्या कढईत जर बोंबीलची भाजी केली तर चव खूप छान अशी येते. त्याच कढईमध्ये आता इथे मी दोन मोठे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा भाजत आला की त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून छान असे परतून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ कांद्यामध्ये टाकले म्हणजे कांदा आपला पटकन छान असा लाल भाजला जातो. पुन्हा मी थोडंसं तेल टाकून एक बा एक मोठा का टोमॅटो चांगला बारीक असा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो व कांदा आता छान असा गाळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे स्मॅश केलं म्हणजे छान भाजतो. एक चमचा मिरची पावडर, एक चमचा घरकुल मटण मसाला, एक चमचा घरचं तिखट टाकून मी छान आता परतून घेणार आहे. तर आपले मसाले करपू नये यासाठी यामध्ये मी अगदी थोडंसं गरम पाणी ओतून आपण मसाला व कांदा व टोमॅटो छान असं बारीक होईपर्यंत यामध्ये भाजून घेणार आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मसाला कांदा हलवताना अशा प्रकारे स्मॅश करायचा, म्हणजे एकसारखे असा आपला टोमॅटो व कांदा स्मॅश होतो. अशा प्रकारे तयार झाले की त्यामध्ये आपण मगाशी तळून घेतलेली बोंबील यामध्ये टाकून छान असे परतून घेणार आहोत. परतल्यानंतर यामध्ये तुम्हाला आवडेल तेवढा रस्सा तुम्ही करू शकता. तर पाणी ओतताना पाणी गरम ओतायचं म्हणजे आपल्या भाजीला चव छान येते. त्यानंतर यावरती छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून छान असे शिजवून घ्यायचे. तर तयार झाला आपला झटपट बनणारा व तेवढाच चवीला चविष्ट असा लागणारा बोंबील रस्सा भाजी. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व तुम्हीही या पद्धतीने नक्की करून पहा. अगदी झटपट तयार होतो. चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा नवीन recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.